टिंगू आणि भोला पण आलाय बघा आज मैदानाला. टिंगू आणि भोला.
आणि या मैदानामध्ये
शंभू पण मैदानात दाखल बघा. शिरसोडीकरांच्या मुलुख मैदानात रायफल पण दाखल झाला बघा शिरसोडीचा. गजा पण मैदानात दाखल झालाय बघा गजा.
तो नाव गाजवतो तो गजा फोर बाय फोर.
शेवाया बा हडपसर यांचा भाव पण मैदानात दाखल. पठारवाडी मैदान. खाट्यावचा वेताळ पण आलाय बघा आज मैदानाला. घाणेवाडीचा लक्ष पण आलाय बघा आज मैदानामध्ये. घाणेवाडीचा लक्ष.
सांगली एवढ्या लांबून आलात का?
होय, एकशे ऐंशी किलोमीटर.
तिकडं आहे ना.
सोन्या पण आला आहे आज मैदानामध्ये. मिल्खा शेठ पण आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे. वडकीचा वाईट गोल्ड पक्षा आज मैदानात दाखल झालाय बघा. वाईट गोल्ड पक्षा. शॉप यांचा वजीर पण मैदानात दाखल. नऊशे सोळा नऊशे सोळा मैदानात दाखल. मावळचा सोन्या पण आलाय बघा आज मैदानाला. आज पठारवाडी मैदानाला बलमा पण आलाय बघा. बलमा बलमाला. सासवडचा बादल आज पठारवाडी मैदानात दाखल आहे बघा.
या ठिकाणी स्टेजवरती संतोष गायकवाड
सासवडचा बादल
हे आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी स्टेजवरती सौजन्य असणार आहे.
मैदानात दाखल.
मैदानाची या ठिकाणी सुट्टी पंच असणार आहे.
बैजा पण मैदानात दाखल झालाय बघा. बैजा. एन डी शेठ पाटील यांचा रायफल दादा पण आलाय बघा आज मैदानाला. खडकवासला चा बुलेट पण आलाय बघा आज मैदानाला. खडकवासल्याचा बुलेट.
घेऊन जायचे आणि नोंद
सासवडचा कन्हैया पण आलाय बघा आज मैदानाला. सासवडचा कन्हैया. सासवडचा कन्हैया मैदानात दाखल. द-